तानबा आता एक्क्याऐंशी वर्षांचा झाला होता. आयुष्यभर त्याने कष्ट केले, कातडी कमवली, चपला जोडे तयार केले आणि कुटुंब पोसले. त्याला दोन मुले होती. त्यांना त्याने शिकवले. त्यातल्या एकाने कानपूरला स्वतःचा कातडी कमवायचा मोठा कारखाना काढला. दुसरा लष्करात वरच्या हुद्द्यावर चढला होता. तानबाला आपल्या कर्तृत्वामुळे खूप समाधान वाटत होते. मुले त्याला त्यांच्याजवळ राहायला बोलवत होती, पण तानबा गाव सोडून जायला तयार नव्हता. लहानशा गावाने मला पोसले आहे, मोठे केले आहे. या गावाचे ऋण माझ्यावर आहे. माझ्या गावातच खूप करमते मला. तुमच्याकडे येणार नाही असे तो मुलांना सांगे. आता त्याला पैशाची कमी नव्हती, तरी तो स्वस्त बसेना. शाळेत जाणाऱ्या शेजारच्या बनीचे फाटके बूट तो शिवून देई. शिवरामच्या चपलेचा अंगठा ठोकून देई. शहरात मुलाखतीला जायला निघालेल्या नीलकंठाच्या बुटाला तो चकचकीत पॉलिश करून देई. ही सगळी नवीन पिढी तानबाला खूप मान देत असे. तानबा स्वतः देखील लिहायला वाचायला शिकला होता. आकाशवाणी आणि दूरदर्शनवरच्या बातम्या तो नियमाने ऐकत होता. माणसे माणसांच्या जीवावर उठलेली पाहत होता. निरपराध लोकांची हत्या झाल्याचे ऐकत होता आणि अस्वस्थ होत होता. शहरात गुंडगिरी करणाऱ्या भोवतालच्या लहान सहान गावांनाही उपद्रव देत. तानबाच्या गावालाही त्याची झळ पोचली होती. समाजात गुंडगिरी वाढली आहे याचे त्याला अतोनात वाईट वाटे. तानबा अतिशय दुःखी कष्टी होत होता. त्याचे कौलारू घर गावाच्या वेशीवर होते. रात्री उशिरापर्यंत त्याला झोप लागेना. तो उठून पडवीत येई. शांत झोपलेल्या गावाकडे समाधानाने पाही. पण मध्येच आठवण झाली की त्याचे मन विषण्ण होई. एक रात्री तो असाच पडवीत उभा होता. पावसाळ्याचे दिवस होते. आभाळ भरून आले होते. वातावरणात श्वास गुदमरत होता. अधूनमधून भुंकणाऱ्या कुत्र्यांचा दूरवरून येणारा पुसट आवाजखेरीज सर्वत्र सामसूम होती. ती भेडसावणारी शांतता तानबाच्या मनाला उगीचच कुरतडत होती. तेवढ्यात दूरवर माणसांची हालचाल दिसू लागली. एवढ्या रात्री कोण येते गावाकडे? शहराच्या गुंडांशिवाय कोण भरकटणार आपल्या गावाकडे एवढ्या रात्री? काय उद्देश असेल यांचा बरं? तानबा स्वतःशीच म्हणाला. तानबाने दूरवर नजर फेकली. त्यांच्या हातात काठ्या आणि बंदुकीही असाव्यात असे त्याला जाणवत होते. तानबा ते जाणून घ्यायला उत्सुक झाला. पण एवढ्या रात्री घराबाहेर पडायचे ते कशासाठी? त्या टोळक्याला आपली शंका आली तर ते आपला जीव घ्यायलाही कमी करणार नाही. मग त्याला एक कल्पना सुचली. आपण शेजारच्या शहरात बाजाराला जायला निघालोय पायी पायी असे भासूया. रात्री निघालो की सकाळपर्यंत पोचेन असं सांगूया. तानबाने लगेचच पिशवी काढली. त्यात काही जुने काही नवे असे लहान मोठे जोडे चपला भरल्या आणि ती पिशवी खांद्यावर टाकून तो त्या माणसांच्या दिशेने निघाला. त्या माणसांचं बोलणं त्या शांत वातावरणात त्याला स्पष्ट ऐकू येत होते. गावाच्या सरपंचाला मारण्याचे त्यांचे मनसुबे त्याने ताडले.
तो चिंतित झाला. गावाचा सरपंच हा देव माणूस होता. गावाची तो निस्वार्थपणे सेवा करत होता. गावाच्या निराधार लोकांना त्याचा खूप आधार होता. गावची मुली शिकावीत, गावचे आरोग्य चांगले राहावे, शेती उद्योग चांगले चालावेत म्हणून तो खूप झटत होता. गुंडांचा बंदोबस्त व्हावा म्हणून तो सतत शहरात जायचा. शासनाकडे त्यासाठी मदत मागायचा. अनेक गुंडांना त्यांनी पोलिसांच्या स्वाधीन केले होते. कोणाच्याही मालमत्तेचे नुकसान त्याने होऊन दिले नव्हते. अनेकदा प्रयत्न करूनही केवळ सरपंचाच्या जागरूकतेमुळे गावच्या कुणासही गुंडे लुबाडू शकले नव्हते. म्हणूनच सरपंचाचा काटा काढायचा त्यांनी कट रचला होता. मग अशा हितकारी सज्जनाची हत्या होऊ द्यायची? त्याला कल्पनाही नसेल या दुष्टांच्या मनसुबेची. आपले प्राण आपण दिले तरी पुढचा घात टाळायचा नाही. तो मनात सारखा विचार करीत होता. तेवढ्यात ते दहा बारा दणकट माणसांचे टोळके त्याच्या पुढ्यात येऊन दाखल झाले. त्यांनी तानबाला अडवले. तू कोण, कुठला, कुठे निघालास एवढ्या रात्री वगैरे प्रश्न त्यांनी तानबाला खडसावून विचारले. तानबा हात जोडून म्हणाला, मी त्या पलीकडच्या शहरात राहतो. जोडे चपला शिवतो आणि पोट भरतो. या गावच्या सरपंचांनी मला काही लहान मुलांच्या चपला आणि स्वतःचे जोड शिवून मागितला होता. या चपला आणि जोडा घेऊन मी त्यांच्याकडे गेलो होतो. तानबाने खांद्यावरची पिशवी काढली आणि त्यातील लहान मोठे चपलेचे जोड आणि बुटे त्यांना दाखवले. पण सरपंचाच्या घराला कुलूप आहे. घरात कुणीच नाही. संध्याकाळपासून एवढ्या रात्री होईपर्यंत त्यांच्या दाराशी बसून होतो, पण ते आलेच नाहीत. शेजारचे मास्तर बाहेरून आलेले दिसले. त्यांना मी सरपंचाबद्दल तेवढ्यात विचारलं तर ते म्हणाले, सरपंच सहकुटुंब लग्नासाठी परगावी गेलेत. आठ दिवसांनी परत येतील म्हणून निघालो आता परत हा माल घेऊन. त्या टोळक्याने सरपंचाला शिव्या घातल्या. त्यांचा मोरक्या दात उठखावून म्हणाला, अरे अरे, सगळा बेतच फसला. आता उद्या तो सरपंचच आपला गोठोडी वळील म्हणजे आपण. लगेच ते टोळके पलीकडच्या झाडीत शिरले. तिथे मोटार उभी होती. त्यात बसले आणि मोटार वेगात दूर निघून गेली. तानबाने समाधानाचा निश्वास टाकला. परमेश्वराचे मनात आभार मानले. हवा सुटली होती. बरेचसे मळब निघून गेले होते. सरपंचांना सावध केले पाहिजे. त्याचे ओठ पुटपुटले आणि गावाकडे त्यांनी नजर टाकली. गाव शांत झोपलेले होते.